आज आमच्या हातामध्ये जे काही द्राक्षाचे घड आहेत ते सांगली जिल्ह्यामध्ये असणाऱ्या शेतकऱ्याच्या शेतामधून आम्ही आणलेले आहेत. त्या गोष्टीकडे लक्ष जात नाही. द्राक्षाची बाग उभा करण्यासाठी अडीच ते तीन वर्ष लागतात पहिलं पीक येण्यासाठी. एका एकराला तीन लाख खर्च येतो आणि गेले तीन वर्ष सलग शे जे द्राक्षाचे उत्पादन तिथं नुकसान ह्या शेतकऱ्याचं खूप मोठं झालं आहे, पण तिथं पंचनामे झाले नाहीत.
तासगाव कवठे.
खरं तर तासगाव कवठे महांकाळ या भागामध्ये तिथं असणाऱ्या तहसीलदारांशी आमदार ताई बोलल्या, चर्चा केली. युवा संघर्ष यात्रेमध्ये चालत असताना रोहित आबा माझ्याबरोबर होते, त्यांनी सुद्धा आपापल्या पद्धतीने तिथं विषय मांडण्याचा प्रयत्न केला. पण जर पंचनामाच केले जाणार नसतील तर तिथे असणाऱ्या शेतकऱ्याला न्याय कसं मिळणार? मग शेतकरी हा हवादिल झालेला आहे, त्याला अडचणी खूप आहेत. आणि मग अशा पद्धतीने तिथं असणाऱ्या ज्या काय बँका आहेत, सहकारी बँका असतील, इतरही नॅशनलाइज बँका आहेत, त्यांनी आता वसुलीचा तगादा लावला आहे. तो वक वसुलीचा तगादा हा कुठेतरी थांबला पाहिजे, पंचनामे झाले पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्याला कमीत कमी एकराला एक लाख रुपये मिळालं पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे. तसंच ताईंनी अजून एक विषय मांडला आहे, तो म्हणजे कर्जमाफी झाली पाहिजे. जर तीन वर्ष आमच्या या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याला जर अडचण असेल, नुकसान झालं असेल तर त्यांनी घेतलेलं लोन जे कर्ज आहे ते त्यांना परतफेड करता येणार नाही. त्यामुळे त्या शेतकऱ्याला आणि सगळ्या शेतकऱ्याला कर्जमाफी झाली पाहिजे. त्याच्याचबरोबर विमा द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याला मिळत नाही, त्याच्यामध्ये काही तांत्रिक अडचण आहेत, काही महिन्याचा विषय आहे. एक ऑगस्टपासून नंतर जे काही प्रोग्राम असतो कापणीचा आणि त्याच्यामध्ये जे काही तांत्रिक अडचणी आहेत ते मार्गी लावल्या पाहिजे. त्यामुळे विमा कंपनीकडनं न्याय मिळत नाही, शेतकऱ्याकडनं न्याय मिळत, सरकारकडनं न्याय मिळत नाही, मग या शेतकऱ्याला करायचं काय असा प्रश्न हा आम्हा सगळ्यांना आहे. आज कृषी मंत्र्यांना आम्ही भेटू.